श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्रावणामध्ये अशा कोणत्या गोष्टी केल्यास आपल्याला महादेवाची कृपादृष्टी तर होतेच, शिवाय पार्वती मातेच्या कृपेने अखंड सौभाग्याची सुद्धा प्राप्ती होते. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना हा महादेवाची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. शिवाय या महिन्यामध्ये जर का भक्तिभावाने महादेवाची कृप महादेवाची सेवा आराधना केल्यास महादेवाबरोबर पार्वती मातेचा आशीर्वादसुद्धा आपल्याला लागतो. मग आपल्याला काय करायचं आहे तर श्रावणात रोज आंघोळ केल्यानंतर पहिले महादेवाला अभिषेक घाला आणि मगच काही खा. म्हणजे काहीही खाण्यापूर्वी आधी महादेवाची सेवा पूजा अर्चा केल्यास Mahadev व माता पार्वतीचा आशीर्वाद त्या व्यक्तीला मिळतो. त्याचप्रमाणे श्रावणामध्ये महिलांनी हिरव्या बांगड्या भराव्यात, म्हणजेच माता गौराईसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होईल. आपल्या सौभाग्याचे जे जे कोणते लेणं असते म्हणजे ते म्हणजे हिरव्या बांगड्या, त्याचप्रमाणे सिंदूर, त्याचप्रमाणे कुंकू, या सर्व गोष्टी तुम्ही धारण केल्यास तुमच्यावर माता गौराईचा म्हणजेच पार्वती मातेचा आशीर्वाद राहतो. त्याचप्रमाणे श्रावणामध्ये सौभाग्याचे जे लेणे असते म्हणजेच ओटी जी असते ते स्त्रियांनी माता पार्वतीला एखाद्या कोणत्याही मंदिरात जाऊन माता पार्वतीच्या नावाने तुम्ही तिथे ओटी भरावी की अखंड सौभाग्य प्राप्त होते. शिवाय आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभते. त्याचप्रमाणे श्रावणामध्ये एकदा तरी मेहंदी लावावी. शास्त्रानुसार श्रावणामध्ये मेहंदी लावण्याची सुद्धा मान्यता आहे. श्रावणामध्ये महादेवाची पूजा अर्चा करावी. शिवाय महादेवाचा रुद्राभिषेक करावा. महादेवाचा रुद्राभिषेक श्रावण महिन्यामध्ये रोज केल्यास महादेवाचा विशेष कृपाआशीर्वाद प्राप्त होतो व आपल्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होतात. श्रावण महिन्यामध्ये महादेवाचा षडाक्षरी मंत्राचा जप करावा, तो म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. श्रावण महिन्यामध्ये शक्य तेवढे दान करावे. गरजू व्यक्तींना ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या सर्व गोष्टी द्याव्या. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये महादेवाला कच्चे दूध अर्पण करावे. शक्य तेवढी एकूण सांगायचं तर काय तर जेवढे शक्य होईल तेवढी तुम्हाला महादेवाची श्रावण महिन्यामध्ये सेवा पूजा अर्चा आराधना करायची आहे. तुम्हाला उपवास शक्य नसल्यास तुम्ही काही खाण्यापूर्वी महादेवाची पूजा अर्चा करावी आणि मगच जेवण करावे. अशा प्रकारे श्रावण महिन्यामध्ये या गोष्टी तुम्ही केल्यास महादेवाची कृपादृष्टी तर होते, शिवाय पार्वती मातेचा आशीर्वाद लाभून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभते व अखंड सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होते. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.